नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या Telegram चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला चालू घडामोडीवाला हे चॅनल जॉईन करायचं आहे, Telegram चॅनल, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि सोबतच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटलाही फॉलो करून घ्या. आणि अद्यापपर्यंत जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपण दररोज सकाळी 6 वाजता डेली न्यूज चालू घडामोडीचे प्रश्न घेत असतो, जे तुमच्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणार आहे. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आज दिनांक 3 नोव्हेंबर 2025. बघा, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, फिडे विश्वचषक ट्रॉफीचे नाव बदलून आता काय करण्यात येणार आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, विश्वनाथन आनंद कप. ठीक आहे. बघा, भारतीय बुद्धिबळपटू विश्वनाथन आनंद यांच्या सन्मानार्थ फिडे, इथं भिडे झालंय, याचा प्रिंट मिस्टेक, फिडे बुद्धिबळ विश्वचषक ट्रॉफीला आता विश्वनाथन आनंद कप असे नाव देण्यात येईल. आगामी स्पर्धेत 80 देशातील 26 खेळाडू सहभागी होतील. डी गुकेश आणि आर प्रज्ञानंद हे भारताचे मुख्य दावेदार आहेत. ठीक आहे, चलो नेक्स्ट प्रश्न क्रमांक 2. भारतीय संरक्षण सेवा विभागाच्या आर्थिक सल्लागारपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, राजकुमार अरोरा. ठीक आहे, नियुक्ती या संदर्भातला हा प्रश्न आहे. बघा, भारतीय संरक्षण लेखा सेवा अधिकारी राजकुमार अरोरा यांनी आर्थिक सल्लागार संरक्षण सेवा विभाग हे पद स्वीकारले आहे. यापूर्वी त्यांनी संरक्षण लेखा महानियंत्रक म्हणून काम केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 3, तिसऱ्या ॲनेमासे आंतरराष्ट्रीय मास्टर स्पर्धेत आंतरराष्ट्रीय मास्टरचा किताब कोणी जिंकला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, नमितबीर सिंग वालिया. नमितबीर सिंग, बरोबर. पुढचा प्रश्न, हा हे बघा, पंजाबमधील जालंधर येथील नमितबीर सिंग वालिया यांनी फ्रान्समध्ये झालेल्या तिसऱ्या ॲनेमासे आंतरराष्ट्रीय मास्टर स्पर्धेत आंतरराष्ट्रीय मास्टरचा किताब जिंकला. कुठे झाली स्पर्धा? फ्रान्समध्ये. ठीक आहे, कितवी आहे? तिसरी, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि नमितबीर सिंग कुठे, कोणत्या राज्याचे आहे? पंजाब येथील आहे, जालंधर या शहरातले आहे. ते पंजाबचे दुसरे आंतरराष्ट्रीय मास्टर बनले. मग पहिले कोण आहे? तर ते आहे दुष्यंत शर्मा, हे सुद्धा जालंधर या शहरातलेच आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, कर्नाटक राज्योत्सव पुरस्कार 2025 पुरातत्व शास्त्र विभागात कोणाला जाहीर करण्यात आला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए, प्राध्यापक रवींद्र कोरिसेट्टर. कोरिसेट्टर आहे आणि हे जाहीर करण्यात आला म्हणण्यापेक्षा वितरित करण्यात आला किंवा प्रदान करण्यात आला असं आहे, कारण हे 1 नोव्हेंबरलाच पुरस्कार वितरित झालेले आहे. बघा, कर्नाटक राज्योत्सव पुरस्कार 2025 ची थोडक्यात माहिती. हा कर्नाटक सरकारचा दुसऱ्या क्रमांकाचा नागरी सन्मान आहे. दरवर्षी 1 नोव्हेंबर रोजी राज्योत्सव दिनी दिला जातो. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. 2025 मध्ये 70 विजेते निवडले गेले. प्रत्येक विजेत्याला 5 लाख रोख व 25 ग्राम सोन्याचे पदक मिळते. ठीक आहे, हे पुरस्काराचं स्वरूप आहे. बघा, कर्नाटक राज्योत्सव पुरस्कार 2025 मधील 10 प्रमुख विजेते. पहिले आहेत प्राध्यापक रवींद्र कोरीसेट्टर, पुरातत्वशास्त्रज्ञ, धारवाड येथील हे आहेत. तर प्रकाश राज, अभिनेते प्रकाश राज, ठीक आहे, चित्रपट क्षेत्रातील हे आहेत. आपण सिंगम चित्रपटामध्ये यांना बघितलेलं आहे, जयकांत शिकरे यांच्या भूमिकेमध्ये. ठीक आहे, तर आशिष बल्ला हॉकी खेळाडू आहे, यांना सुद्धा कर्नाटक राज्योत्सव पुरस्कार 2025 काल 1 नोव्हेंबरला प्रदान करण्यात आला. एअर मार्शल फिलिप राजकुमार यांना विज्ञान व तंत्रज्ञान या क्षेत्राचा, तर प्राध्यापक राजेंद्र चेन्नी साहित्य, रहमत तारिकेरे साहित्य व संस्कृती, सिंधू गुजरन लोकसाहित्य, डॉक्टर एन सीतारामन शेट्टी सामाजिक कार्य, उमेश पाबांडा कला व शिल्प, डॉक्टर RV Nadagouda विज्ञान व तंत्रज्ञान अशा विविध विभागातून 70 जणांना कर्नाटक राज्योत्सव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. ठीक आहे, त्यामुळं महत्त्वाचे पुरस्कार आपण या ठिकाणी बघितले, महत्त्वाचे व्यक्ती. तर प्रश्न क्रमांक 5 बघा, अत्यंत गरिबीतून मुक्त होणारे देशातील पहिले, देशातील पहिले, देशातील पहिले राज्य कोणते ठरले? ह्या कॅटेगरीतले प्रश्नावर कधी पण फोकस करायचे. देशातील पहिले, जगातील पहिले, राज्यातील पहिले, जिल्ह्यातील पहिले. ठीक आहे, अमुक पहिले, तमुक पहिले, पहिले म्हणलं की लगेच त्याच्यावर घाव घालायचा. ठीक आहे, तर बघा, अत्यंत गरिबीतून मुक्त होणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर हे ठरले आहे ऑप्शन सी, केरळ. केरळ हे अत्यंत गरिबीतून मुक्त होणारे देशातील पहिले राज्य बनले. यासाठी सरकारने अत्यंत गरिबी निर्मूलन प्रकल्पाद्वारे 1,03,099 लोकांना बाहेर काढले. 1970च्या दशकाच्या सुरुवातीला केरळमध्ये गरिबीचा दर 59.8% होता, जो 2020-21 पर्यंत 0.70 पर्यंत घसरला आणि गेल्या 9 वर्षात राष्ट्रीय पातळीवर 248.2 दशलक्ष लोकांनी विविध प्रकारच्या गरिबीतून बाहेर काढण्यात आले. प्रश्न क्रमांक 6 बघा, स्वच्छ ऊर्जा आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरासाठी 2025 मध्ये कोणते शहर जगातील सर्वात स्मार्ट शहर बनले आहे? बघा, जगातील सर्वात पहिले, सर्वात ठीक आहे, या कॅटेगरीतल्या प्रश्नावर लक्ष ठेवायचं. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी. बघा, स्वच्छ ऊर्जा आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी 2025 मध्ये झुरिच हे शहर जगातील सर्वात स्मार्ट शहर बनले आहे. ठीक आहे, जगातील सर्वात स्मार्ट शहर झुरिच. स्मार्ट सिटी इंडेक्स 2025 नुसार हे शहर त्याच्या कार्यक्षम वाहतूक व्यवस्था, हरित शहरी नियोजन आणि प्रगत ई गव्हर्नन्समुळे अव्वल स्थानी आहे. झुरिच, स्वित्झर्लंडमधील झुरिच हे शहर स्वच्छ ऊर्जा, कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित प्रणाली आणि सार्वजनिक कल्याणावर लक्ष केंद्रित करून स्मार्ट सिटी इंडेक्स 2025 मध्ये अव्वल ठरले आहे. ठीक आहे, स्मार्ट सिटीचे वैशिष्ट्य काय आहे? शहरातील कार्यक्षम वाहतूक व्यवस्था, हरित शहरी नियोजन आणि प्रगत ई गव्हर्नन्स यासारख्या गोष्टीमुळे ते जगातील सर्वात स्मार्ट शहर बनले आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 7, नुकताच सुरू झालेल्या भारतीय तिन्ही सैन्य दलाच्या संयुक्त लष्करी सरावाचे नाव काय आहे? आणि हे खूप सोपं नाव आहे, ऑप्शन बी त्रिशूल. 3 आहे त्रि, त्याच्यामुळे त्रिशूल हे लक्षात ठेवायचं आहे. तर भारताने 30 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर या कालावधीत त्रिशूल हा संयुक्त लष्करी सराव सुरू केला. म्हणजे सध्या तो सुरू आहे, 30 ऑक्टोबर पासून सुरू झालेला आहे. आणि हा सराव पश्चिम सीमेवर गुजरात आणि राजस्थानमध्ये होत आहे, म्हणजे पाकिस्तानच्याच बाउंड्रीवर आहे. तर नौदल, लष्कर व हवाई दलाच्या नेतृत्वाखाली हा सराव 3 टप्प्यात होत आहे. ठीक आहे, तशी खूप महत्वाची गोष्ट आहे. प्रश्न क्रमांक 8, भारतातील पहिल्या न्यायिक शहराची निर्मिती कोठे करण्यात येत आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी कोची, केरळ. बघा, भारतातील पहिले, भारतातील पहिले, भारतातील पहिले या कॅटेगरीतला प्रश्न आहे. तर केरळच्या कोची जिल्ह्यातील कल्लामॅसिरी येथे, कल्लामॅसिरी हे गाव आहे, 27 एकर जागेवर न्यायिक शहराची निर्मिती करण्यात येत आहे. यामध्ये 61 न्यायालय, न्यायाधीशांचे बंगले व सर्व न्यायालयीन सुविधा व व्यवस्था एकाच ठिकाणी असतील आणि पुढील 10 वर्षात हे शहर आकार घेणार असल्याची माहिती केरळचे कायदा मंत्री पी राजीव यांनी दिली. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, कोणत्या भारतीय टेनिसपटूने नुकतीच टेनिसमधून निवृत्ती जाहीर केली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी रोहन बोपन्ना. बघा, अनुभवी टेनिसपटू आणि 2 वेळा ग्रँड स्लॅम विजेता रोहन बोपन्ना याने शनिवारी दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी व्यावसायिक टेनिसमधून निवृत्ती घेतली. 45 वर्षीय बोपन्नाने, 45 वर्षीय म्हणजे यांचं वय 45 वर्ष आहे, 45 वर्षीय बोपन्नाने या आठवड्यात शेवटच्या पॅरिस मास्टरमध्ये भाग घेतला होता. तर बोपन्नाने पॅरिस ऑलिम्पिक नंतर आंतरराष्ट्रीय खेळातून निवृत्ती घेतली आहे. प्रश्न क्रमांक 10, महाराष्ट्र पक्षीमित्र संघटनेतर्फे आयोजित संमेलनात पक्षीमित्र जीवन गौरव पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी डॉक्टर दिलीप यार्दी.
बघा, पक्षीमित्र जीवनगौरव पुरस्कार छत्रपती संभाजीनगर येथील पक्षी अभ्यासक, पक्ष झालं इथं, पक्षी अभ्यासक डॉक्टर दिलीप यार्दी यांना प्रदान करण्यात आला. अमरावती येथे महाराष्ट्र पक्षी, हे बघा परत पक्षी झालं, पक्षी मित्र संघटनेतर्फे आयोजित संमेलनात डॉक्टर यार्दी यांना गौरवण्यात आलं. पक्ष्यांच्या प्रजातींचे, त्यांच्या अधिवासांचे संरक्षण, पक्षाच्या वर्तनाचा अभ्यास आदी क्षेत्रात डॉक्टर यार्दी यांनी उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल त्यांना हा पुरस्कार दिला आहे. प्रश्न क्रमांक 11, BCCIच्या वतीने आयोजित वरिष्ठ महिला T20 स्पर्धेत कोणत्या संघाने विजेतेपद पटकावले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, महाराष्ट्र. बघा, BCCIच्या वतीने आयोजित वरिष्ठ महिला T20 स्पर्धेत महाराष्ट्राच्या महिला संघाने ऐतिहासिक विजेतेपद पटकावले. कुठे झाला सामना? सुरतमधील लालभाई स्टेडियमवर हा सामना पार पडला. उपविजेता कोण ठरलं? तर महाराष्ट्र संघाने मध्य प्रदेश संघावर 12 धावांनी मात केली, म्हणजे उपविजेता मध्य प्रदेश आहे. तर महाराष्ट्र संघ विजेता बनल्यानंतर BCCI कडून महाराष्ट्राला 40 लाख रुपयाचं बक्षीस मिळालं. तर महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष आमदार रोहित पवार यांनी देखील संघाला 40 लाखाचे बक्षीस जाहीर केले. तर या ठिकाणी हा पण मुद्दा लक्षात ठेवायचा की महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष कोण आहेत? रोहित पवार. ठीक आहे, आमदार रोहित पवार जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार आहेत, विधानसभा सदस्य आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12, देशातील पहिले होमिओपॅथी डॉक्टर कोण होते? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए, महेंद्रलाल सरकार. बघा, परत देशातील पहिले या कॅटेगरीतला प्रश्न आहे. महेंद्रलाल सरकार यांचा स्मृतिदिन कालच 2 नोव्हेंबर रोजी झाला. भारतात होमिओपॅथीचे नाव येताच डॉक्टर महेंद्रलाल सरकार यांचं नाव सर्वात आधी घेतलं जातं. 2 नोव्हेंबर 1833 रोजी हावडा, पश्चिम बंगाल राज्यातील हावडा जिल्ह्यातील पाईकवाडा नावाच्या एका छोट्या गावात त्यांचा जन्म झाला. ते सुरुवातीला ॲलोपॅथिक डॉक्टर होते, मात्र नंतर ते होमिओपॅथीकडे वळले. भारतातील विकासात त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. ठीक आहे, त्यामुळे हे महेंद्रलाल सरकार यांचा स्मृतिदिन आहे आणि ते भारतातील होमिओपॅथीचे पहिले डॉक्टर आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक 13, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर म्हणजे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन मानवी उपस्थितीला सुरुवात कधी झाली? आणि ही झाली ऑप्शन बी, 2 नोव्हेंबर इसवी सन 2000 मध्ये. बघा, 2 नोव्हेंबर 2000 हा दिवस अवकाश विज्ञानाच्या इतिहासातील एक महत्त्वाचा दिवस आहे, कारण या दिवशी एका कायमस्वरूपी क्रूने म्हणजे एका टीमने आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर प्रथम पाऊल ठेवले. यामुळे अंतराळात मानवी उपस्थितीची सुरुवात झाली, जी आजही अखंडपणे सुरू आहे. म्हणजे 25, आता 2025 चालू, 25 वर्ष पूर्ण झाले. या मोहिमेला काय नाव देण्यात आलं होतं?
तर एक्सपिडिशन 1 असं नाव देण्यात आलं. ठीक आहे, आता 25 वर्ष पूर्ण झालेली आहे, त्या अनुषंगाने प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा, अमेरिकन अंतराळवीर किती लोक गेले होते? 3 जण गेले होते, एक अमेरिकेचं, 2 रशियाचे. तर अमेरिकन अंतराळवीर होते बिल शेफर्ड आणि रशियन अंतराळवीर होते युरी गिडझेंको आणि सर्गेई क्ल्यू, है ना. जिभेचे तुकडे पडतात त्यांचे नाव घेता घेता, पण जाऊ दे, ते वरती गेले म्हणून आपल्याला नाव घ्यावं लागेल. तर त्यांचं ध्येय स्थानकाला, हा आता या ऑपरेशनचं ध्येय काय होतं? स्थानकाला राहण्यायोग्य बनवणे, आवश्यक प्रणाली सक्रिय करणे आणि भविष्यातील दीर्घकालीन मोहिमांचा पाया रचणे. ठीक आहे, हा तो क्षण होता जेव्हा अंतराळ स्थानक केवळ एक बांधकाम प्रकल्प राहिले नाही. ठीक आहे, त्यामुळे हे खूप महत्वाचं आहे. चला, प्रश्न क्रमांक 14, लता मंगेशकर राष्ट्रीय पुरस्कार 2025 ने कोणाला सन्मानित करण्यात आले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी सोनू निगम. बघा, प्रसिद्ध पार्श्वगायक त झालंय गायक सोनू निगम यांना 2025च्या राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. हा पुरस्कार मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी इंदूर येथे प्रदान केला. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 15, चांदी उत्पादनात जगात प्रथम क्रमांकावर कोणता देश आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे मेक्सिको, ऑप्शन डी. बघा, जगातील चांदी उत्पादनात मेक्सिको पहिल्या स्थानी आहे, तर दुसऱ्या स्थानी चीन, तिसऱ्या स्थानी पेरू नावाचा देश आहे, तर 12व्या स्थानी भारत आहे, म्हणजे आपला देश. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मोफत क्विज आणि PDF साठी आपलं चॅनल चालू घडामोडीवाला हे जॉईन करा. आपल्या चॅनलवर आणखी सुद्धा एक व्हिडिओ येणार आहे ज्यामध्ये तुम्हाला जुलै ते ऑक्टोबरच्या चालू घडामोडी एका व्हिडिओ बघता येणार आहे, अभ्यासता येणार आहे, त्याचा फायदा तुम्हाला तुमच्या स्पर्धा परीक्षेत होईल. तर लवकरच आज किंवा उद्या तो व्हिडिओ अपलोड होईल. माफ करा, काल किंवा आज किंवा उद्या, म्हणजे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या video. Thank you so much.